हाय, हॅलो, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण छान आहात, मस्त आहात, तुमच्या लाईफमध्ये खूप खूप खुश आहात आणि तसेच राहा, नेहमी नेहमी खुश राहा, नेहमी हॅपी राहा तुमच्या लाईफमध्ये. ओके, मला काही डाउनलोड्स मिळतात आहे. डाउनलोड्स असे आहेत की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काहीतरी अट्रॅक्ट करताय. ओके, काय अट्रॅक्ट करताय ते आपण बघूया. ओके, किंग ऑफ कपचं कार्ड आलं आहे. इमोशनल बॅलन्स जो आहे तुमच्या लाईफमध्ये, जे इमोशनल सिच्युएशन जिथे तुमचे होते तिथे आता तुमचा बॅलन्स बरोबर येऊ लागला आहे. आता त्या गोष्टींना तुम्ही बॅलन्स करताय आणि जिथेही इमोशनल होते त्या गोष्टी कंट्रोलसुद्धा तुम्ही करताय. ओके, आणखीन काय अट्रॅक्ट करताय तुम्ही तुमच्या लाईफमध्ये बघूया. ओके, बऱ्याच गोष्टी ज्या भावनिक ह्याच्यावर आहेत त्याच्यावर आता कंट्रोल तुम्ही बऱ्यापैकी आता करताय. इमोशनल लेवलवर म्हणायला हरकत नाही आहे. ओके, त्या गोष्टींमध्ये आता डेफिनेटली कंट्रोल हा नक्की येतो तुमच्यासाठी. ओके, तुम्हाला ना फ्रीडम हवा आहे. येस, फ्रीडम येतं तुमच्या लाईफमध्ये. ज्या गोष्टीमध्ये बांधला गेला होतात ना तिथे आता तुम्हाला फ्रीडम येतं. एक एकांत तुम्हाला जो हवा असतो, ज्याच्यामध्ये तुम्ही खुश आहात त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये. आणि फायनान्शियलीही तुम्हाला खूप छान आहे. फायनान्शियली तुमची काही ना काहीतरी नक्की डेफिनेटली तुमचं फायनान्शियली काही ना काहीतरी तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये. कार्ड खूप छान आहे. बघा, मी बोलले ना, फायनान्शियल तुमच्याकडे जे जे प्लॅनिंग आहेत ना त्याचे ते आता थ्रू होणार. आणि तुम्हाला मी सांगते त्या गोष्टींना डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये येणार. तो फ्रीडम तर येतोच आहे तुम्हाला. तुम्हाला जसं हवं आहे ना तसं लाईफ तुम्ही आता जगणार आहात. ज्या फायनान्शियली गोष्टीचा विचार करताय ती गोष्ट आता तुमच्या लाईफमध्ये येते, ती ग्रोथ तुमच्या लाईफमध्ये येते. ओके, आणखीन काय अट्रॅक्ट करताय तुमच्या लाईफमध्ये बघूया आपण. खूप छान गोष्टी तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करताय. आणखीन बघूया काय गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करताय. ओके, बघूया आणखीन काय गोष्टी आहेत अशा ज्या तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करताय, ज्या तुम्हाला हव्या आहेत, तुम्हाला वाटतं त्या पूर्ण व्हाव्या. बघू शकता, द स्टारचं कार्ड आहे, खूप छान आहे. एक होप होतं तुमच्या मनामध्ये की ह्या गोष्टी व्हाव्या, जसं की फायनान्शियली असेल, रिलेशनशिपमध्ये असेल, कोणत्या तरी गोष्टीमध्ये ही गोष्ट व्हावी, तर येस, त्या पद्धतीने तुमच्या गोष्टी आता डेफिनेटली होणार आहेत. ओके, खूप छान आहे कार्ड. हे फक्त बॅलन्स नाही आहे, एक जो पर्पज तुमच्या लाईफचा जो असतो ना, जे ध्येय आणि जे स्वप्न घेऊन जे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये उतरला आहेत ना ते कंप्लीट होणार आहेत डेफिनेटली. इतकं भारी कार्ड आहे, खूप छान कार्ड आहे. आणखीन काय अट्रॅक्ट करताय तुम्ही लाईफमध्ये? वाव, खूप छान गोष्टी तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट होतात आहे. येस, आणखीन बघूया काय अट्रॅक्ट करतायत. सेलिब्रेशन, तुमच्या लाईफमध्ये सेलिब्रेशन येते. अशी काहीतरी गोष्ट तुम्ही घेणार आहे किंवा तुमच्या मनामध्ये चाललं आहे, एखाद्या होमसाठी, एखाद्या गाडीसाठी काहीतरी विचार करताय, काहीतरी न्यू गोष्ट तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहे आणि त्याचं सेलिब्रेशनसुद्धा तुम्ही करणार आहे. वाव, आणखीन काय अट्रॅक्ट करताय बघूया तुम्ही तुमच्या लाईफमध्ये. ज्याही सिच्युएशनमध्ये अडकलं होतं त्यातून आता तुम्ही डेफिनेटली आता बाहेर निघणार. हो, त्या काही सिच्युएशनमध्ये अशा गोष्टींमध्ये आता अडकत होता, चूज करावं लागत होतं, मी कोणत्या गोष्टीला निवडू, कोणती गोष्ट योग्य आहे, कोणत्या गोष्टीसाठी मी बरोबर असेल, ती गोष्ट ठीक असेल का. आता डेफिनेटली त्यातून आता तुम्ही डेफिनेटली बाहेर निघता, टेन्शन अजिबात घेऊ नका. बघूया आणखीन कोणत्या गोष्टींना तुम्ही अट्रॅक्ट करताय तुमच्या लाईफमध्ये. ओके, आणखीन एकच कार्ड बघूया आपण, कोणत्या गोष्टींना अट्रॅक्ट करताय तुम्ही तुमच्या लाईफमध्ये. येस, आता खूप चॅलेंजेस जे पण होते ना ते आता तुम्ही पूर्णपणे जिंकलेले आहात, जिंकले. आता तुम्ही पुढे जाणार. आता तुम्ही डेफिनेटली तुमच्या डोक्यात जो विचार चालला आहे ना आणि जो एक फ्रीडम तुमच्या लाईफमध्ये येतो ना तो तुमच्या वैयक्तिक लाईफसाठी येतो, तुमच्या वैयक्तिक आयुष्यासाठी तो येतो आणि एक विक्टोरी तुम्ही तयार करणार नक्की डेफिनेटली. तुमच्यासाठी खूप छान कार्ड आलेत. तुमच्यासाठी डिवाइन मेसेज काय आलेत जरा आपण चेक करूया. एक मिनिट, डिवाइन मेसेज काय येतात आहे तुमच्यासाठी बघूया आपण. 10 10 10, keep working your goal. जोही गोल आहे, जोही तुमचं स्वप्न आहे, जीही तुमच्या गोष्टी तुमच्या मनामध्ये चालत ना त्याच्यावर लक्ष द्या, त्याच्यावर काम करा. डेफिनेटली तुमच्यासाठी खूप छान आहे. Okay, thank you so much. मी बोलते ना, खूप छान कार्ड आलं, बॅलन्स आलं तुमच्या लाईफमध्ये. तुम्ही आता बॅलन्स करताय, त्या गोष्टी कशा करायच्या, त्या गोष्टी कशा हँडल करायच्या, तो बॅलन्स तुमच्या लाईफमध्ये येतो. 222, खूप छान आहे, खूप छान आहे कार्ड, प्रश्नच नाही. आणखीन एकच कार्ड आपण बघूया. वाव, फायनान्शियल तर तुमची ग्रोथ, मी तुम्हाला बोलते ना, तुमचे हे कार्ड पण खूप छान आलेत. Money is coming in your life. तुमच्या लाईफमध्ये मनी येतोय. वाव, पैसा येतो तुमच्या लाईफमध्ये. जेही फायनान्शियली काही अडकलं असेल, कुठून तुमचे पैसे अडकले असतील किंवा अशी काही सिच्युएशन झालेली असेल, त्यातून डेफिनेटली आता तुम्हाला ते तुमचे पैसे तुम्हाला मिळणार किंवा जे काही फायनान्शियली कामासंदर्भात अडकला होतात त्या गोष्टीमध्ये ते डेफिनेटली आता होणार आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये येणार आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करताय तुमच्या लाईफमध्ये. Okay, thank you so much.